झालं, महाराष्ट्रात मतदान पार पडलं. गेल्या पाच वर्षात राज्यात चाललेल्या धक्कादायक घटनानंतर महाराष्ट्राची जनता त्यांना विश्वासू वाटणाऱ्या उमेदवाराला मतदान करून राज्याची धुरा प्रामाणिकपणे सांभाळणारं सरकार नक्कीच उभं करेल. पण यंदाच्या निवडणुकीत सरकार कुणाचं याचं उत्तर पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे सुद्धा सापडत नाही. आणि याचं कारण म्हणजे मोठ्या राजकीय पक्षांमध्ये पडलेली फूट, वाढलेली पक्षांची संख्या आणि अपक्ष उमेदवारांनी वळवलेली मतं, या सगळ्या गोष्टींमुळे या निवडणुकीचं चित्र जरा अस्पष्टच वाटत होतं. ग्राउंड लेव्हलला असणारे मुद्दे तर परिणामकारक ठरणार आहेतच, पण फारसा बोलला न गेलेला मुद्दा म्हणजे पक्षांची वाढती संख्या. आणि हा मुद्दा देखील यावेळच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरलाय. एकोणीसशे बासष्ट साली झालेल्या पहिल्या निवडणुकीपासून ते यंदाच्या पंधराव्या निवडणुकीपर्यंत पक्षांची संख्या वाढून एकशे अठ्ठावन्न पर्यंत पोहोचली आहे. यावेळच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी एकूण चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणात होते, तर एकशे अठ्ठावन्न पक्षांनी यंदाची निवडणूक लढवली. सोबतच अपक्ष दोन हजार शहाऐंशी उमेदवार सुद्धा मैदानात उतरले होते. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना यावेळी पार पडला. त्यामुळे दिग्गजांची प्रतिष्ठा यंदाच्या निवडणुकीत पणाला लागली होती. तसं पाहिलं तर एकोणीसशे बासष्ट पासून राष्ट्रीय काँग्रेस म्हणजेच काँग्रेस पक्षाबरोबरच शिवसेना तसंच सुरुवातीला जनसंघ, त्यानंतर जनता पार्टी म्हणजेच आताचा भाजप सत्तेत राहिलेला आहे. या पक्षासह अलीकडच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस तसंच मनसेची राज्यातील कामगिरी नेमकी कशी होती, आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात याबाबत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. सुरुवात करूयात महाराष्ट्राच्या पहिल्या निवडणुकीपासून. पहिली निवडणूक झाली ती एकोणीसशे बासष्ट मध्ये. त्या निवडणुकीत फक्त दहा पक्ष रिंगणात होते. त्यातल्या फक्त सहा पक्षांनी आपले उमेदवार निवडून आणले होते. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट, बहात्तर आणि एकोणीसशे अठ्याहत्तरच्या निवडणुकीत काँग्रेस बहुमतात राहिलं. त्यावेळी शिवसेना अगदी नवीन होती. फक्त पस्तीस जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि त्यातही शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही. एकोणीसशे ऐंशी मध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानं राज्यातल्या निवडणुका रद्द झाल्या होत्या. त्यात भाजपच्या जागा वाढल्या, पण एकशे पंचेचाळीस पैकी चौदा जागांवर भाजप विजयी ठरला. एकोणीसशे नव्वद मध्ये काँग्रेस एकशे एक्केचाळीस, भाजप बेचाळीस तर शिवसेना बावन्न जागांवर विजयी ठरले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव पासून काँग्रेसची विजयी उमेदवारांची संख्या थोडी कमी होत गेली. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्थिर पाहायला मिळालं. त्यांच्या जागा तर वाढत गेल्या, मात्र विजयी आमदारांच्या संख्येत मात्र फारसा काही बदल दिसून आला नाही. त्यानंतर आली महाराष्ट्र नवनिर्माण सेना. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदाच राज ठाकरे यांच्या मनसेनं आपले उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यांच्या एकशे त्रेचाळीस उमेदवारांपैकी तेरा जागा निवडून आल्या. काँग्रेसला तेव्हा उतरती कळा सहन करावी लागली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेसला शह देत भाजपची सरशी झालेली दिसून आली. भाजपनं यावेळी दोनशे साठ जागांवर निवडणूक लढवली. त्यांना तब्बल एकशे बावीस जागी यश आलं, तर काँग्रेसला दोनशे सत्त्याऐंशी जागांपैकी फक्त बेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं होतं. शिवसेनेनं दोनशे ब्याऐंशी जागा लढवल्या, त्यांना त्रेसष्ट जागी यश मिळालं.
या निवडणुकीत मनसेचा मात्र सुपडा साफ झाला. त्यांनी तब्बल दोनशे एकोणीस जागा लढवल्या, मात्र त्यांचा एकच उमेदवार आमदार झाला होता. दोन हजार नऊच्या तुलनेत दोन हजार चौदाला नऊ पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांनी मतदान वाढलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये हेच चित्र दिसून आलं. भाजप बहुमतात राहिलं. त्या निवडणुकीत एकूण एकशे चोवीस पक्षांनी निवडणूक लढवली होती, ज्यातून पंधरा पक्षांचे आमदार निवडून आले होते. या निवडणुकीत एकूण एकसष्ट पूर्णांक चार टक्के इतकं मतदान झालं होतं. आणि आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीत मात्र एकूण एकशे अठ्ठावन्न पक्षांनी निवडणूक लढवली. यंदाची विधानसभा निवडणूक ही भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी या दोन प्रतिस्पर्धांमध्ये होतीये. यासोबतच या निवडणुकीत राज ठाकरे यांचा मनसे पक्ष, प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वातली वंचित बहुजन आघाडी यांनी देखील आपले स्वतंत्र उमेदवार रिंगणात उतरवलेले आहेत. यासोबतच संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी यांची तिसरी आघाडी देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहे. यासह इतरही काही लहान मोठे पक्ष आणि अपक्ष उमेदवार देखील विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर शिवसेनेत पडलेली फूट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ताब्यात घेतल्यानंतर विधानसभेची ही पहिलीच बंडखोर निवडणूक म्हणता येईल. या निवडणुकीत जनतेचा कौल कोणाच्या बाजूने गेला असेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा लगावबत्ती.